हिंदुस्थानामध्ये, ह्या हिंदुस्थानासाठी ज्या ज्या महापुरुषांनी आपल्या रक्ताचं पाणी केलं, आपलं रक्त सांडलं, अशा संपूर्ण महापुरुषाचे पुतळे आपल्या या कळमनुरी मतदारसंघामध्ये बसवण्याचा संकल्प आमचा आहे. त्यामध्ये हिंदुस्थानाचं आराध्य दैवत राजा छत्रपती शिवाजी महाराज असतील, राजमाता अहिल्यादेवी होळकर असतील, क्रांतीसूर्य बिरसा मुंडा असतील, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, संत सेवालाल महाराज असतील, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे असतील, हे संपूर्ण महापुरुष, या महापुरुषाची या ठिकाणी या कळमनुरी शहरामध्ये वाजत गाजत एकदम जोशामध्ये, आता तुम्ही जर बघितलं असेल तर एकदम सुंदर असं या ठिकाणी स्मारक बांधण्याचा संकल्प शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही केलेला आहे.
अनेक पुतळे या ठिकाणी आपल्या माध्यमातून झाले. प्रत्येक समाजातला घटक आपल्या सोबत आहे. जनसमुदाय कसा उत्साह पाहायला मिळतो?
आमच्या माध्यमातून नाही, शिवसेनेच्या माध्यमातून, सर्वसामान्य जनतेच्या माध्यमातून आज या ठिकाणी माझ्या राजा छत्रपती शिवाजी महाराजांची अश्रुधूळ पुतळ्याचा आपण या ठिकाणी भूमिपूजन करतोय. यामध्ये फक्त एक मराठा समाजच नव्हे, सर्व जाती धर्माचे लोक तुम्हाला सांगतो की याच्यामध्ये समाविष्ट आहेत. मग आज 2-4 दिवसांनी तुम्हाला सांगतो माझ्या क्रांतीसूर्य बिरसा मुंडाचं सुद्धा भूमिपूजन आम्ही करणार आहोत, सेवालाल महाराजाचं सुद्धा करणार आहोत. तुम्ही बघितलं असेल भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तथागत गौतम बुद्धाचं भूमिपूजन झालेलं आहे. राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा पुतळा सुद्धा तुम्हाला सांगतो की अनावरण सुद्धा झालेला आहे. अशा संपूर्ण महापुरुषांचे या ठिकाणी कळमनुरीमध्ये संपूर्ण जाती धर्माचे लोक, 18 पगड जातीचे लोक या ठिकाणी सोबत घेऊन आमच्या सर्व महापुरुषाचे पुतळे आम्ही या ठिकाणी उभारणार. जमलं पण आपल्याला काय जमतंय याच्याकडे आपण बारकाईने लक्ष दिलं पाहिजे आणि त्या माध्यमातून या संपूर्ण महापुरुषाचे पुतळे आपल्या या कळमनुरी मतदारसंघासाठी, माझ्या सर्वसामान्य जनतेसाठी, माझे चिमुकले जे लेकरं आहेत त्यांना इतिहास बघितला पाहिजेत, इतिहास त्यांनी वाचला पाहिजेत की आपल्या पूर्वजांनी आपल्यासाठी काय केलं, रक्ताचं पाणी केलं, रक्त बलिदान दिलं. म्हणून या संपूर्ण महापुरुषाचे पुतळे या ठिकाणी उभारण्याचा संकल्प शिवसेनेच्या माध्यमातून संपूर्ण जाती धर्माचे लोक या ठिकाणी एकत्र येऊन करत आहोत. उबाठाचं काय झालं काय नाही याच्याकडे मी लक्ष देणारा माणूस नाही. मी माझ्या कामाच्या माध्यमातून लोकांना माहित आहे की संतोष बांगरचं काम काय आहे. सर्वसामान्य जनतेला माहित आहे, गोर गरीब दीन दुबळ्या माणसाला माहित आहे की संतोष बांगर काम काय करतो. त्याच्यामुळे विरोधक काय करायलेत, काय म्हणायलेत, कुणाला तिकीट भेटणार आहे, मला वाटतं याच्याकडे आम्ही लक्ष देणारे शिवसैनिक नाहीत. जे कोणी समोरून येईल त्याच्या विरोधामध्ये आमची उमेदवारी आहे आणि निश्चितपणे येणाऱ्या या 1.5 महिन्यामध्ये पुन्हा एकदा माझ्या राजा छत्रपती शिवरायांचा करकरीत भगवा या ठिकाणी या कळमनुरी विधानसभेवरती फडकवणार आहोत.
काही जणांचं म्हणणं आहे की विधानसभेच्या तोंडावर तर आपण हे कार्यक्रम करत आहात.
इकडं ऐका, तुम्हाला माहित असेल की एका महापुरुषाचा पुतळा नाही, सर्व ज्या हिंदुस्थानासाठी ज्या ज्या महापुरुषांनी आपलं बलिदान दिलं, आपलं रक्त सांडलं, अशा संपूर्ण महापुरुषाचे पुतळे या ठिकाणी आम्ही उभारतोय. आपण का उभारत ना? मला वाटते की जे कोणी आपल्याला प्रश्न कोण विचारत आहेत त्यांना मला सांगायचंय की अरे, ज्या राजा छत्रपती शिवाजी महाराजांनी जात पात धर्म पाहिला नाही, सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र घेऊन स्वराज्य निर्माण केलंय, असा माझ्या राजा छत्रपती शिवाजी महाराजांचं आज या ठिकाणी जर भूमिपूजन होत असेल तर मला वाटते का तुमच्या पोटामध्ये दुखतंय? कालपासून तुम्हाला सांगतो, मेसेज, फेसबुक, व्हॉट्सअप, फोनवरती सांगतायत की कार्यक्रमाला जाऊ जाऊ नका, जाऊ नका. अरे, लाज वाटायला पाहिजे तुम्हाला की माझा राजा छत्रपती शिवाजी महाराजाचं स्मारक या ठिकाणी भूमिपूजन होतंय आणि तुम्ही म्हणजे शब्दच नाही यांना. तुम्हाला सांगतो, मला तरी वाटतंय की हे जे कोणी रोखत असतील या हिंदुस्थानामध्ये त्यांचा जन्मच झाला नाही की माझ्या राजा छत्रपती शिवाजी महाराजाच्या मिरवणुकीमध्ये, शोभायात्रामध्ये जर तुम्ही लोक रोखत असाल तर मला वाटतं या हिंदुस्थानामध्ये आपल्याला राहण्याचा अधिकार नाही. भाग जाओ पाकिस्तान, या लोकांनी पाकिस्तानमध्ये राहून जावं, ध्यानात ठेवा.